मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत गाडी आहे मारुती सुझुकीची ग्रँड विटारा आणि ते पण सिग्मा वेरियंट, म्हणजे सगळ्यात जे व्हॅल्यू फॉर मनी वेरियंट आहे ना ते हे वेरियंट आहे. कारण या वेरियंटची प्राइसिंग आहे दहा लाख नव्याण्णव हजार रुपये. अकरा लाख एक्सशोरूम प्राइसमध्ये तुम्हाला म्हणजे म्हणजे कोणतं साईजनं वाटून राहिलं की हे बेस वेरियंट तुम्ही पाहू शकता. सहा वेरियंट गाडीमध्ये पाहायला भेटतात, सिग्मा, डेल्टा, अल्फा, झेटा, त्यासोबतच झेटा प्लस, अल्फा प्लस हे टोटल सहा वेरियंट जे त्या गाडीमध्ये पाहायला भेटतात. आणि हे सगळ्यात जे म्हणजे सगळ्यात व्हॅल्यू फॉर मनी वेरियंट आपण त्याला म्हणू शकतो, जे की बेस वेरियंट आहे. आता या गाडीचे आपण फ्रंट लुक्स पहा, म्हणजे जसे तसे आपल्याला L E D D R Ls पाहायला भेटून जातात एकदम सुंदर. त्यासोबत इथं आपल्याला जे ते projector L E D headlamp, L E D पण आहेत म्हणा, कारण बेस वेरियंटमध्ये आपल्याला जे हॅलोजन आहे ते पाहायला भेटून जाते. आणि अशा प्रकारे नेक्स्ट टाईप ग्रिल जे ऑफर करण्यात आलेले आहे, स्किड प्लेट झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आपल्याला जे फ्रंट लुक्स जे आहे ते आपल्याला गाडीचं पाहायला भेटून जाते. गाडी किती मस्त दिसते, म्हणजे सतराशे पंच्याण्णव एम एम ओव्हरऑल जे गाडीची जी विड्थ आहे ना ती आपल्याला मंडळी या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. अशा प्रकारे क्रोम भेटून जाते, त्यासोबतच आपल्याला सुझुकीचा लोगो झालं, नेक्स्ट टाईप ग्रिल झाली आणि ओव्हरऑल जे आहे ना अशा प्रकारे आपल्याला फ्रंट लुक्स जे आहे ते आपल्याला गाडीचं पाहायला भेटून जाते दहा लाख नव्याण्णव हजार रुपयातनी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. प्रोजेक्टर आपल्याला हेडलॅम्प इथं पाहायला भेटून जातात, म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यासोबत जर आपण गाडीच्या साईड प्रोफाईल बद्दल जाणून घेतलं तर अशा प्रकारे साईड प्रोफाईल आहे. टायर सेक्शन पाहिले तर जवळपास आपल्याला जे आहे ना अपोलो टायर भेटून जातात आणि एक दोनशे पंधरा साठ आर सतराची आपल्याला टायर प्रोफाईल जे ते पाहायला भेटून जाते, जे एकदम फ्रेममध्ये पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला जे व्हील कव्हर जे ते ऑफर करण्यात आलेली आहे. त्यासोबत मंडळी अशा प्रकारे आपल्याला जे बॉडी कलरमध्ये साईड ओ आर एम्स पाहायला भेटून जातात विथ सिक्वेन्शियल इंडिकेटर, म्हणजे बेस वेरियंट आहे तरी पण आपल्याला सिक्वेन्शियल इंडिकेटर यामध्ये भेटून जाते मंडळी. अशा प्रकारे दोनशे दहा एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स भेटून जाते. त्यासोबत आपल्याला इथं रिक्वेस्ट सेन्सर भेटून जाते दोन्ही साईडनं आणि अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल. आता यामध्ये आपल्याला रूफ रेल्स तर पाहायला भेटत नाही कारण बेस वेरियंट आहे. त्यासोबतच आपल्याला अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहे ते मंडळी गाडी पाहायला भेटून जाते. गाडीची ओव्हरऑल जे लेंथ आहे ना, लंबी आहे जवळपास त्रेचाळीसशे पंचेचाळीस एम एम, म्हणजे एकदम खतरनाक लुक्स जे आहे ते आपल्याला गाडीमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. आणि हे पेट्रोल वेरियंट आहे जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि कसं आहे आता हे जे वेरियंट आहे ना गाडीमध्ये आपल्याला म्हणजे या जर तुम्ही ग्रँड विटारा घेतली तर यामध्ये तुम्हाला दोन वेरियंट म्हणजे दोन इंजिन ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. एक वन पॉईंट फाईव्ह लिटरचं थ्री सिलेंडर टोयोटाचं इंजिन आहे इनलाईन, ज्यामध्ये तुम्ही फक्त म्हणजे हायब्रिड आहे ना हायब्रिडमध्ये ते इंजिन येते जे तुम्हाला जवळपास अठ्ठावीसचं मायलेज काढून देते. त्यानंतर तुम्ही हे नॉर्मल जर इंजिन घेतलं वन पॉईंट फाईव्ह लिटरचं मारुती सुझुकीचं स्वतःचं इंजिन जे की तुम्हाला एकवीसचं ॲव्हरेज देणार आहे पेट्रोलमध्ये, म्हणजे हे पण एकदम व्हॅल्यू फॉर मनी जे आहे ते व्हेरियंट आपण या म्हणलेले म्हणू शकतो. फक्त यामध्ये क्रूज कंट्रोल जे तुम्हाला भेटणार नाही आहे, जे की तुम्ही आता मी दाखवतोच तुम्हाला आतमधलं, तुम्ही चला. तर अशा प्रकारे गाडीची मंडळी side profile, shark fin antenna भेटून जाते, त्यासोबत आपल्याला स्पॉइलर भेटून जाते, त्यानंतर हाय माउंट स्टॉप लॅम्प, त्यासोबत आपल्याला डिफॉगर भेटून जाते.
त्यासोबत आपल्याला इथं ग्रँड विटाराची बॅजिंग झालं, मारुती सुझुकीचा लोगो झालं. अशा प्रकारे आपल्याला एल ई डीमध्ये भेटतात बरं हे, असं नाही की बेस वेरियंट आहे म्हणून आपल्याला हॅलोजनमध्ये दिले, एल ई डीमध्ये कनेक्टेड हेडलॅम्प पाहायला भेटून जातात. अशा प्रकारे इथं आपल्याला जो सेटअप आहे याचा पाहायला भेटून जाते. पार्किंग लाईट झालं, त्यानंतर रिफ्लेक्टर झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे जे ते रिअरमध्ये लुक्स जे आहे त्या गाडीचे येऊन जाते. त्यासोबत आपल्याला मंडळी एक दोन असे रिव्हर्स पार्किंग सेन्सर ऑफर करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. गाडीच्या बूट स्पेसबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास तीनशे त्र्याहत्तर लिटरचं बूट स्पेस जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यानंतर स्मार्ट हायब्रिडची इथं आपल्याला बॅजिंग भेटून जाते. या गाडीचं कसं आहे माहिती आहे का, माइल्ड हायब्रिड आणि स्मार्ट म्हणजे स्ट्रॉंग हायब्रिड असे दोन ऑप्शन पाहायला भेटतात. तुम्हाला जर नॉर्मल घ्यायचं असेल माइल्ड हायब्रिड, ज्यामध्ये तुम्हाला अठ्ठेचाळीस वोल्टची बॅटरी पाहायला भेटते या गाडीमध्ये, ज्यामुळे ज्यामुळे गाडीचं ॲव्हरेज जे आहे ते ॲव्हरेजमध्ये खूप जे काही इम्प्रुव्हमेंट ते येऊन जाते. जे तुम्ही स्ट्रॉंग हायब्रिड घेतलं तर स्ट्रॉंग हायब्रिडमध्ये जवळपास एकशे सत्तेचाळीस वोल्टची लिथियम आयन बॅटरी भेटते, जे की तुम्हाला जवळपास अठ्ठावीसचं ॲव्हरेज आहे ते गाडी काढून देणार आहे. ओव्हरऑल अशा या गाडीचे मंडळी एक्सटेरियर जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला इथं वायपर पण भेटून जातात आणि ओव्हरऑल म्हणजे अशा प्रकारे आहे. सोबत जर आता आपण या साईडला पण आपल्याला रिक्वेस्ट सेन्सर जे आहे म्हणजे ते ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की बेस वेरियंट आहे. म्हणजे बेस वेरियंटमध्ये पण आपल्याला चांगले चांगले फीचर्स जे आहेत या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जातात. त्यासोबत आपण या गाडीच्या आता सेकंड रो बद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे आपल्याला मंडळी सेकंड रो मध्ये स्पेस जी आहे ते पाहायला भेटून जाते. पाचीच्या पाची आपल्याला ॲडजस्टेबल हेडरेस्ट जे आहेत ते पाहायला भेटून जातात आणि फॅब्रिकच्या सीट जे आहेत ते आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. साहिल बसबर तिकडून. त्यानंतर आता या याची हाईट आहे जवळपास पाच चारच्या जवळपास. आता पाच चारच्या हिशोबाने जर पाहिलं तर तुम्हाला स्पेस किती भेटते ते पाहू आपण. तर आता भाऊची हाईट आहे पाच चार, तर जे हेडरूम आहे ते पण चांगलं भेटून जाते. त्यानंतर लेगरूम आहे ते पण चांगलं भेटून जाते. म्हणजे स्पेशियस आहे, कारण गाडीचं जे व्हील बेस आहे ना ते जवळपास सव्वीसशे एम एम सव्वीसशे एम एम व्हील बेस असल्यामुळे आपल्याला स्पेस जे आहे त्या गाडीमध्ये चांगलं पाहायला नक्कीच भेटून जाते. त्यासोबत मंडळी आपल्याला इथं जे आहे ना इथं लाईट भेटून जाते, ग्रॅब हँडल भेटून जाते आणि मागच्या साईडनं पण आपल्याला जे एसी वेंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि इथं जे आपल्याला कोणतं जे सॉकेट वगैरे काही भेटत नाही आणि इथं मोबाईल वगैरे ठेवायला आपल्याला जागा पण इथं नक्कीच भेटून जाते. गाडीमध्ये दोन एअरबॅग्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आणि तीन सीट बेल्ट जे ते आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहे. तर मंडळी ओव्हरऑल ही होती गाडीची सेकंड रो. त्यासोबत मंडळी आपल्याला इथं स्पीकर भेटून जाते. त्यानंतर पॉवर विंडोचे कंट्रोल, क्रोममध्ये आपल्याला डोअर हँडल्स आणि अशा प्रकारे ओव्हरऑल अशा प्रकारे डुअल टोनमध्ये इंटेरियर आपल्याला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच इथं आपल्याला चारच्या चारी पॉवर विंडोज भेटून जातात. त्यानंतर इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल जे साईड मिरर ते त्याचा कंट्रोल, त्यासोबतच आपल्याला अशा प्रकारे क्रोममध्ये जे आहे ते आपल्याला इथं डोअर जे डोअर हँडल्स पाहायला भेटून जातात. ग्रेमध्ये अशा प्रकारे आपल्याला मंडळी भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये बघू शकता. आणि स्पीकर भेटून जाते. त्यासोबतच engine start stop button, headlight leveller झालं, त्यासोबतच जे हेडलाईट्स आहेत तिथं आपल्याला कंट्रोल पाहायला भेटून जातात. अशा प्रकारे आपल्याला जे आहे या गाडीचं जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर ते पाहायला भेटून जाते. आता हे सिग्मा वेरियंट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये जे क्रूज कंट्रोल आहे जे पाहायला भेटत नाही, जे की तुम्हाला डेल्टापासून भेटून जाईल. त्यानंतर मारुती सुझुकीचा लोगो झालं, त्यासोबतच इन्फोटेनमेंट सिस्टमचे कंट्रोल झाले. अशा प्रकारे ओव्हरऑल स्टेअरिंग व्हील जे आहे ते पाहायला भेटून जाते. आणि हे जे हार्ड प्लास्टिकचं मंडळी आपल्याला पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि आता हे बेस वेरियंट आहे, त्यामुळे तुम्हाला इथं जे इन्फोटेनमेंट सिस्टम वगैरे तर काही भेटणार नाही, पण तुम्ही ते लावू शकता. त्यासोबतच आपल्याला मॅन्युअलीमध्ये जे आहे ते O R I R V इथं भेटून जाते. त्यानंतर केबिन लाईट झाली, माईक, त्यासोबतच इथं आपल्याला जे आहे सन वायझरमध्ये पण व्हॅनिटी मिरर भेटून जाते. आणि इकडच्या साईडनं पण आपल्याला जे व्हॅनिटी मिरर आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे मंडळी बेस वेरियंटमध्ये एवढे सारे फीचर्स जे आहेत ते आपल्याला गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटतात. हजार्ड लाईट झालं, ए सीचे वेंट झाले, सोबत ए सी कंट्रोल झाले. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहे ते आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन झालं, ऑटो ऑन ऑफचं बटन झालं. त्यासोबतच आपल्याला इथं बारा वोल्टचं सॉकेट, त्यासोबतच इथं म्हणजे बारा वोल्टचं एकच सॉकेट भेटते, यू एस बी ए वगैरे तर काही इथं भेटत नाही. अशा प्रकारे सेंटर कन्सोल आहे गाडीचा. त्यानंतर फाईव्ह स्पीड मॅन्युअलमध्ये ही गाडी येऊन जाते. आणि ओव्हरऑल दहा लाख नव्याण्णव हजार रुपये एक शोरूम प्राइस. आता आपापल्या सिटी वाईज जे आहे ते तुम्ही म्हणजे पाहू शकता. त्यासोबतच अशा प्रकारे इंटेरियरच्या मंडळी या गाडीमध्ये आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की प्रीमियम दिसते, काही विषय आहे नाही. ग्लव बॉक्स झालं आपल्या, त्यासोबतच इथं आपल्याला जे आहे या ग्लो इथं पण चांगली स्पेस जे आहे ते पाहायला भेटून जाते. दोन बॉटल होल्डर झाले, गिअरबॉक्स झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे स्पेस वगैरे जे ते आपल्याला नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. आणि या गाडीमध्ये जे आहे ना आपल्याला ऑल व्हील ड्राईव्हचं पण ऑप्शन पाहायला भेटते, असा काही विषय आहे नाही. म्हणजे ऑल व्हील ड्राईव्ह जर घेसाल तुम्ही तर जे अल्फा वेरियंट आहे त्यामध्ये तुम्हाला ऑल व्हील ड्राईव्ह भेटणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला सीएनजी पाहिजे असेल तर सीएनजी जे आहे ना डेल्टा आणि झेटामध्ये सीएनजी पाहायला भेटून जाते. आणि जर जर तुम्हाला हायब्रिड घ्यायचं असेल तर हायब्रिडमध्ये अल्फा प्लस झालं, झेटा प्लसमध्ये तुम्हाला हायब्रिडचं ऑप्शन जे आहे ते या गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटणार आहे. इंजिन ऑप्शन तर सांगितलंच मी तुम्हाला, एक वन पॉईंट फाईव्ह लिटरचे दोन इंजिन ऑप्शन पाहायला भेटतात. एक टोयोटाचा आहे जे की थ्री सिलेंडर आहे, जे जवळपास म्हणजे इलेक्ट्रिक बॅटरी प्लस पेट्रोल जर पाहिलं जवळपास एकशे चौदा बी एच पी आणि एकशे एक्केचाळीस एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. जर तुम्ही वन पॉईंट फाईव्ह लिटरचा फोर सिलेंडर मारुती सुझुकीचं इंजिन घेतलं तर ते जवळपास पेट्रोलमध्ये घेतलं तर एकशे दोन बी एच पी आणि एकशे छत्तीस एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. सीएनजी मध्ये जर घेतलं सत्याऐंशी बी एच पी आणि जवळपास एकशे एकवीस एन एमचा टॉर्क जो आहे तो आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. तर मंडळी ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. गाडीची प्राइसिंग आहे दहा लाख नव्याण्णव हजार रुपये एक्स शोरूम, म्हणजे या किमतीनुसार एक एकदम मोठं लुक्स आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यासोबतच गाडीचे फीचर्स वगैरे म्हणजे ठीक आहे, फक्त क्रूज कंट्रोल वगैरे आपल्याला व्हेरियंटमध्ये पाहायला भेटणार नाही आहे, जे की तुम्ही म्हणजे लक्षात असू द्या. त्यानंतर जर तुम्हाला सनरूफ पाहिजे असेल तर सनरूफ जे आहे तुम्हाला अल्फा व्हेरियंट पासून भेटून जाईल, अल्फा झेटा प्लस त्यामध्ये तुम्हाला सनरूफ जे आहे ते पाहायला भेटून जाईल. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती या गाडीचं ग्रँड विटाराचं बेस व्हेरियंट, जे की सगळ्यात जास्त व्हॅल्यू फॉर मनी वाटते. तर मंडळी अशा प्रकारे होती गाडी. गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचा काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.